नमस्कार युट्यूब मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळेजण पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आम्ही डाळ भात सगळा खायला. तुला भात नाही दादा, इकडं भात नाही ना? काय ते दुकान बघा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. चांगली भीड लागली बघ. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्ह आपला कुठून पाहता, नक्की सांगा.
आपलं हॉटेल
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता, कमेंट करून नक्की सांगा.
छोले भटुरे काय असतं?
छोले भटुरे, मोठ्या चण्याची भाजी, ते याच्या मैद्याची पुऱ्या.
त्याला म्हणते काय?
हा, छोले भटुरे लय चालतंय बाबा ते. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. इकडं मस्त मला सोडून द्यावं लागलं घरची मंडळी. हे बघा.
दादा.
हे बघा इकडं अर्चना, हे बघा इकडं दादू.
बोल ना.
तुम्ही आता जेवण केलं?
बाबा, मी कधी जेवण केलं रे? किती खोटं बोलतोय बघा, आहे का? आता मायला लय हसू आला बाबा, लेक खोटं बोलला तर.
खोटं नाही, हे काय ताट बघ.
तर आज बनवलं होतं आपल्या घरी दाल चावल आणि माझं झालेलं आहे जेवण.
दादा.
ते दोघं जण माझ्या आले होते जेवायला, ते जेवतात होता. छान झाला डाळ भात.
देऊ का डाळ?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता, कमेंट करून सांगा.
सगळं मिक्स कर ना हे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
कसं पण खायचं.
चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये सगळेजण पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता, कमेंट करून नक्की सांगा.
कल ही मैं उसके ठेले से खाकर आई थी. इतने स्वादिष्ट छोले भटूरे कि बच्चे ने भी कहा, माँ, फिर से लाओ. सच कहूँ तो
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वर. सगळेजण लवकर लवकर लाईव्ह वर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या पटापट पटापट लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर लाईव्ह वर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. कुठं गेली युट्यूब मंडळी लाईव्ह? चला लवकर लवकर, मी वाट बघतो तुमच्या. आपल्या लाईव्ह वर या लवकर लवकर.
लेकर गया। अब मैं वो इतने सारे पैसे कैसे गांव के सारे लोग हमारा मजाक उड़ा रहे हैं।
झाला वाटतं यांची चालू तर.
आपको जरा भी शर्म नहीं आ रही है क्या? अब तो हो रही है और ये सब
जाते वाटतं त्याच्याकडे वापस हे. स्वागत आहे, स्वागत आहे या लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता, कमेंट करून सांगा. लाईव्हला सपोर्ट करा, लाईक करा.
हम दोनों चंदा और मुन्ना का फर्ज है, इसलिए भगवान हमारे साथ ऐसा कर रहे हैं। अब तो मुझे लग रहा है हम दोनों ने उन्हें घर से निकाल कर बहुत बड़ी गलती कर दी।
चला, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
किया और वो चंदा, उसकी क्या औकात है। हमारे सामने देखना, 4 दिन उसका ठेला चलेगा, फिर चौपट हो जाएगा। अगले दिन सुबह सुबह
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
जल्दी जल्दी बाहर निकली।
या पटापट पटापट.
चंदा और मुन्ना व्यस्त थे। ठेले पर लोग आ रहे थे, लेकिन सुशीला का दिल
सगळ्यांनी पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा.
से कमा रहे हैं। अब मैं इन दोनों
हाय, हॅलो.
कल जब
स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती.
मैं उसके छोलों भटूरों में इतना नमक डाल दूंगी कि सब लोगों का मुंह खराब हो जाएगा। तब सभी सबक सिखाएंगे।
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. My Kiran video मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. आली वाटतं ती इकडं आता चुलती.
टाकायला आली.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह वर.
उसने जल्दी से छोले में बहुत सारा नमक डाला और वहां से
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
अब देखो, आज पूरे गांव में इसका मजाक बनेगा।
ते आल्यावर भाजी चेक
हाय दादा.
और किस्मत का भी अपना खेल होता है।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला, लवकर लवकर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मीठच नाही टाकलं तिने आधीच.
हा?
आधीच नव्हतं मीठ टाकलं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
बाजार पहुंची।
त्याच्यातून आवाज वाढव पहिलं.
कर रहे थे। भीड़ बढ़ती गई। थोड़ी देर में सुशीला
जाऊ नका लाईव्ह कोणीही.
दादी, आवाज वाढव.
भीड़ देखी, लोगों की लाइन देखी और चंदा के खुश चेहरे को देखा।
चला, लवकर लवकर या.
वह अंदर से चित्त होकर खड़ी रह गई। उसकी चाल उलटी पड़ गई।
काय नाही आवाज एवढा.
जो उसने बर्बाद करने की सोची थी, वही
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका.
ये कैसे हो गया? मैंने तो खुद इतना ज्यादा नमक डाला था इसके छोले में, पर ये इतनी भीड़, लोग इतनी तारीफ क्यों कर रहे हैं? कहीं इसने फिर से नए छोले तो नहीं बना दिए? ये क्या हो रहा है? कैसे हो रहा है? हे भगवान, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। मैंने तो सोचा था लोग इसे
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्या मित्र परिवाराचं आपल्या लाईव्ह मध्ये.
सुशीला की आंखों में आग और शर्म दोनों उभर आए।
सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करायचंय, कमेंट करायचे आहात.
और चंदा उसे कुछ भी
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट.
उसका साथ दिया। सुशीला ने पहले से भी खतरनाक
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
सुबह चंदा रानी से मिलने गई। उसने गांव वालों की बातें सुन ली कि उसके चाचा श्यामलाल कर्ज में डूब चुके हैं और घर चलाना मुश्किल हो गया है।
या लवकर लवकर लाईव्ह वर सगळेजण पटापट. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा.
इसलिए वह मदद के लिए कुछ पैसे लेकर वहां पहुंची।
स्वागत आहे. लाईव्ह जाऊ नका प्लीज, कोणीही लाईव्ह जाऊ नका लाईव्हला लाईक केल्याशिवाय.
रानी, मेरी बहन, तू कैसी है? मुझे तेरी बहुत याद आती है।
चला लवकर लवकर या लाईव्हवर.
मैंने गांव वालों से सुना कि चाचा जी की सारी फसल का नुकसान हो गया और घर चलाना मुश्किल हो गया है, इसलिए बहन, मेरी तरफ से ये छोटी सी मदद है।
या लवकर लवकर आपल्या बाप किती पैसे दिले.
दीदी, मुझे भी तुम्हारी और भाई की बहुत याद आती है। मुझे तुम्हारे बिना यहाँ बिल्कुल अच्छा नहीं लगता।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
पिताजी ने तुम्हारे साथ इतना बुरा किया, फिर भी तुम हमारी मदद कर रहे हो।
मुझे पता है रानी, चाचा चाची ने हमारे साथ बहुत गलत किया, फिर भी मैं तेरा मुंह देखकर मदद करने आ गई। अब मैं चलती हूँ, अपना ख्याल रखना मेरी प्यारी बहन। और अगर कभी भी किसी चीज की जरूरत पड़े तो मुझे बताना, तेरी मदद के लिए हमेशा तैयार रहूंगी मैं।
अरे या लवकर लवकर.
चंदा के जाने के थोड़ी देर बाद सुशीला घर के बाहर आई। सुबह सुशीला बहुत गुस्से में एक डब्बे में लाल मिर्च भरकर रखती है और कहती है, आज देखती हूँ उस चंदा के छोले कैसे अच्छे बनते हैं। ये पूरी लाल मिर्च डाल दूंगी उसके खाने में, उसकी इज्जत धूल में मिल जाएगी। रानी ने उसे ये सब कहते सुन लिया। उसने तुरंत डब्बे अपने हाथों में पकड़ लिए। अरे रानी, ये डब्बा मुझे दे दे, इसमें मिर्च है बेटा, तेरे आंखों में जाएगा तो बहुत जलेगा।
चला लवकर लवकर, कुठे गेले युट्यूब मंडळी?
नहीं, तुम ये मिर्च लेकर मेरी बहन के खाने में डालने जा रही हो ताकि उसकी बेइज्जती हो, उसके बनाए खाने की बुराई हो। मैं ये मिर्च नहीं दूंगी।
चांगली ना पोरगी.
अरे ये क्या तुम दोनों यहाँ क्या कर रहे हो?
माँ पिताजी, मुझे शर्म आती है कि आप दोनों मेरे माँ पिताजी हैं। एक तो मेरे भाई बहन को घर से निकाल दिया, ऊपर से अभी भी उनको चैन से जीने नहीं दे रहे।
या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आप लोगों को पता भी है कि चंदा दीदी ने हमारे लिए क्या किया है। वो खाट पर जो कोठी रखी है, उसमें मेरी बहन ने हमारे लिए पैसे रखे हैं। मैं आपको ये बताती हूँ, इससे पहले ही माँ ने उसके लिए साजिश शुरू कर दी। आज सुबह चंदा दीदी यहाँ आई थी।
ये सब सुनकर सुशीला और श्यामलाल की आंखों में आंसू आ गए।
या लवकर लवकर. हे रडा लागली.
हे भगवान, देख रही हो सुशीला, हमसे कितना बड़ा अपराध है। हमने जिससे उसका सब कुछ छीन लिया, आज वो ही हमारे बुरे वक्त में हमारी मदद कर रही है।
मैं सच में बहुत बुरी औरत हूँ। मैंने उस अनाथ के खिलाफ इतनी साजिश की और वो हमारी ही मदद करके चली गई। सुनिए जी, मुझे आपको एक बात और बतानी है, जो इतने दिनों से मैं चंदा के खिलाफ आपसे रोज शिकायत करती थी, वो सब झूठ था ताकि चंदा आपकी नजरों में गिर जाए।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
क्या तुम जानबूझकर ऐसा कर रही थी? और आखिर तुम्हारी चाल कामयाब हो ही गई।
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मैंने अपने स्वर्गवासी भाई के बच्चों को घर से निकाल दिया।
काय
मैं तो तुमसे भी बड़ा अपराधी हूँ।
केक गेला.
पता नहीं मैंने ऐसा क्यों कर दिया।
मग
मैं खुद को कभी माफ नहीं कर पाऊंगा।
खायचा होता.
मग घे ना मग.
गेला.
सुनिए जी, मैं चलती हूँ।
आहे तिथं.
पैसे नाही.
मुझसे बहुत बड़ी गलती हो गई है, पर अब समय आ गया है अपनी गलती को सुधारने का। चलिए, हम आज ही चंदा और मुन्ना से माफी मांगने चलते हैं और उनके पिता के बनाए हुए घर में उनको आदर से वापस लाते हैं।
मला पण खायला भेट खायला.
तुम सही कह रही हो। तुम दोनों से माफी मांगने जाए, पर पता वो हमें माफ भी करेंगे या नहीं? मुझे तो उनसे नजरें मिलाने में भी शर्म आ रही है।
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
लेकराला कसं कळतं ना आपलं चुकलं?
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
होय?
बेटा, तू तो सचमुच भगवान का रूप है। तूने बिना स्वार्थ के हमारी मदद की। मुझे माफ कर दो, मैंने तुम दोनों मास्टरों के साथ क्या कुछ नहीं किया।
चला सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोणी जाऊ नका.
लेकराला म्हणलं आपलं चुकलं कसं कळतंय ना?
मुझमें पैसों का इतना लालच आ गया कि मैंने अपने सगे भाई के बच्चों को उन्हीं के घर से निकाल दिया।
कुठं चालली युट्यूब मंडळी सगळी?
इसलिए मुझे मेरे ही बुरे कर्मों का फल मिला।
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे.
लोगों के ताने के रूप में मुझे माफ
या लवकर लवकर
उगाच
मेरे बच्चों
आपल्या लाईव्हवर.
फोन याच्या त्याच्या ह्याच्यात.
मुझसे बहुत बड़ी भूल मैं बहुत शर्मिंदा।
काय करावं आता?
बेटी, मैंने तेरे साथ बहुत बुरा किया, लेकिन आज तुमने हमारी रक्षा की।
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हमें हमारे कर्मों का फल मिला है। हमने बेईमानी और बुरा किया।
या लवकर लवकर लाईव्हवर.
बेटी, हमने तुम्हारे साथ बहुत बुरा किया।
ना मला रिमोट दी.
मैंने तेरे रास्ते में कांटे बोए, मगर तूने मेरे कांटे फूलों में बदल दिए।
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
तू सच में बहुत मैंने कल यहाँ चुपके से आकर तेरे बनाए छोले में बहुत सारा नमक डाल दिया था, पर शायद किस्मत ने कल भी तेरा ही साथ दिया, इसलिए तेरा कुछ नहीं बिगड़ पाया बेटा।
शिशीवर तिघ जण आहेत तर खाली या, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्हला सपोर्ट करा प्लीज.
Right off rip, we have an awesome clownfish.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
Now, these guys are the traditional ones. There's nothing fancy about them. But up next, right here, this is a black and white clownfish.
तर हेच बघत आहे बार बार.
One of my favorite clownfish to have to offer.
आपला लाईव्ह कुठून पाहता comment करून सांगा सगळ्यांनी.
The white almost looks like a teal blue. It's crazy. Here is a baby
दादा दुसरं घे ना.
मला
orange starfish. The orange pops off these starfish like you couldn't even imagine.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
Now, these guys are jumpers.
दी खाली खाली धो खोली.
Anyone know what these are? These are firefish.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा.
We got to put the lid back on because they look like they want to jump.
होय? दुसरं घ्याय नाही पण दुसरं चादरा चौदा घुसायला.
Lastly, another traditional clownfish, a little darker orange. But what do you guys think?
आवाज कमी कर.
Should we get some more fish?
मी म्हणलं कसं कळतंय लेकराला आपलं चुकलं, कुठं जाऊन चादरी झोपले.
चला पटापट पटापट या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. आम्ही वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सीसीवर एक जण बऱ्याच वेळपासून आहे पण लाईक कमेंट करत नाही.
तुम्ही मला त्या दिवशी उगाच सोप्याची लालूच दिली ना थोडा वेळ.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
असू द्या, जाऊ द्या. आता आमचे 15 येते ना, कशी जमत
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
बघा येऊ तुम्ही.
सर्वांनी लाईव्ह वर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कुठं चालली युट्यूब मंडळी काय माहित बाबा.
तुम्ही काय
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
थोडीशी गाडी सुद्धा घेऊन जायना बघायला मला बघू द्यायला.
कुठं? अरे जे गाडी देईन तशा माणसालाच गाडी मागायची. त्याला गाडी मागून काय फायदा आहे?
एकदा बोलून बघायचं हो.
नको बाबा, आपल्याला येत बी नाही गाडी चालिता.
काहून नाही येत?
मला येते ना,
येते ना.
नाही रे बाबा, पहिले पहिले येत तशी नाही येत चालवता गाडी.
मला येत.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा आणि लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे. कुठून आपला लाईव्ह पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण. सपोर्टिंग कमेंट, thank you, धन्यवाद. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. आवाज कमी कर रे दाद्या. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
दोस्तों, इस पैकेट के अंदर है जिंदा मछलियाँ जो कि हमने ऑनलाइन ऑर्डर करी है।
मला वाटतं रोज रोज लाईव्ह घेतला तर हे 3-4 3-4 जण तरी येतील, है बरोबर.
पैकिंग इसकी इतनी शानदार है, चलिए इसके अंदर देखते हैं कि मछली के क्या हाल है। दोस्तों, अगर आप भी घर बैठे मछलियाँ मंगवाना चाहते हैं तो इस जगह आपको सैमसन एक्वा फार्मिंग को आप कांटेक्ट कर सकते हैं।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. काय झालंय काय माहित, लाईव्हला कोणी येतच नाही आपल्या, काय प्रॉब्लेम झाला काय माहित.
मात्र 499 में इसके अंदर हमें मिली है 3 पेयर गप्पीज और खाना एकदम मुफ्त। और हाँ, डिलीवरी चार्जेस एकदम जीरो है।
चला शिशीहून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
चलो जल्दी से हम इसको खोल कर देखते हैं। दोस्तों, ये सब एक्सॉटिक गप्पीज हैं जो कि आपको आसपास दुकानों पर नहीं मिलने वाली थी। नेक्स्ट पार्ट में हम देखेंगे कि ये हमारे एक्वेरियम में कैसी लगती हैं।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर.
दोस्तों, इस पैकेट के अंदर है जिंदा मछलियाँ जो कि हमने ऑनलाइन ऑर्डर करी है। पैकिंग इसकी इतनी शानदार है, चलिए इसके अंदर देखते हैं कि मछली का क्या हाल है।
जय भीम, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
दोस्तों, अगर आप जय Hind everyone, I am Shivaji and
या लवकर लवकर लाईव्हला. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय सर्वांना. चला लवकर लवकर. मला दे रे काडी थोडी, आहे का काडी? हा, या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
सकाळी सापडली रस्त्याने चालता चालता.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
आपणच नाही दुपारी थोडी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आपकी जबान 24 घंटे आपके मुंह के अंदर ही रहती है, लेकिन फिर भी आपको पता ही नहीं है आपके जबान का टेस्ट क्या है। मजाक से हटके हर साल आपका बर्थडे आता है जिसका डेट आपको पता है, लेकिन हर साल आपका डेथ डे भी आता है जिसका डेट आपको नहीं पता।
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
अगर हम आंख बंद करके नहीं देख सकते हैं तो हमें सपने क्यों दिखाई देते हैं?
तुला उल्हास नाही पण ते उल्हास
और लास्ट वाले को जानने से पहले अगर आप भी
रील्स बनवायचा.
कशाचा
मानते हो 2 + 2 4 होता है तो इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर लो।
तुम्हाला आहे?
लाइक और सब्सक्राइब हो ही जाएगा, यूट्यूब
माझ्या रील्स मी टाका ना जरा परत दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन ते
माझ्या रीलच चला ना तर मी काढू कशाला?
मानता है। आपके द्वारा की गई एक चीज अमर हो सकती है, वो है इस
टाकल्यावरच चलत ना, एक ना एक तर चलतीयच. आता माझ्या कुठं चलत होतं? एक ना एक व्हायरल व्हायली
इंस्टाग्राम
वीडियो का कमेंट।
ना,
चलानच नाही काय.
जब तक यूट्यूब रहेगा तब तक आपका कमेंट।
चलतंय ते. रोज टाकायचं इंस्टाग्रामला, फेसबुकला अलग अलग.
इसीलिए कमेंट में बताओ आप ये वीडियो 2024, 25 या 26 किसमें देख रहे हो।
परत नाही बघ, तिला येड लागलं टाकायचं बघ, एकच व्हिडिओ तिथं चलत लागलाय.
आपकी जबान 24 घंटे आपके मुंह के अंदर ही रहती है, लेकिन फिर भी आपको पता ही नहीं है आपके जबान का टेस्ट क्या है।
तसं असतं ते, टाकत राहिलं चलत राहतंय.
मजाक से हटके हर साल आपका बर्थडे आता है जिसका डेट आपको पता है, लेकिन हर साल आपका डेथ डे भी आता है जिसका डेट आपको नहीं पता।
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
अगर हम आंख बंद करके नहीं देख सकते हैं तो हमें सपने।
All right, folks, checking out this quick review of these Agibot robots here.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या.
They're open source.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
These things are pretty crazy. They're AI robots. They dance, they talk.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
They've already rolled out 500 of these different ones on the commercial mass assembly.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
Man, this isn't AI. This is like really what these
इस छोटे से बॉक्स में है 200 से ज्यादा अंडे एक ऐसे क्रिएचर के जो 20 करोड़ सालों से जिंदा है।
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
You can say dinosaur के जमाने का लिविंग फॉसिल। प्राइस थोड़ी हाई थी इसलिए मैंने इसे EMI पे मंगवाया था और बिलीव मी बड़े होने पर ये बिल्कुल एलियन जैसे दिखते हैं।
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
हैच करने के लिए मैंने एक प्लास्टिक कंटेनर लिया, उसमें अपने वेल सेटल्ड टैंक का वाटर डाला और सारे अंडे उसमें जेंटली डाल दिए। 2 दिन तक सब कुछ वैसा ही था, कोई मूवमेंट नहीं, कोई लाइफ नहीं।
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला.
लेकिन तीसरे दिन कुछ हलचल दिखने लगी, छोटी छोटी मूवमेंट्स और हाँ काफी ट्रायोप्स सक्सेसफुली हैच हो गए थे। 2 मिनट तक ये सब मूव कर रहे थे और अपने रियल शेप में आने लगे थे।
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून पाहता महाराष्ट्रातून कमेंट करून नक्की सांगा मित्र.
पर पता नहीं क्या हुआ और सब गायब होने लगे। टैंक में सिर्फ एक ऐसे क्रिएचर के जो 20 करोड़ सालों से जिंदा है। You can say dinosaur के जमाने का लिविंग फॉसिल। प्राइस थोड़ी हाई थी इसलिए मैंने इसे EMI पे मंगवाया था और बिलीव मी बड़े होने पर ये बिल्कुल एलियन जैसे दिखते हैं।
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हैच करने के लिए मैंने एक प्लास्टिक कंटेनर लिया, उसमें अपने
आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कोणीही जाऊ नका, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. पटापट लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे लवकर लवकर. कुठे गेली युट्यूब मंडळी सगळी बाबा? या लवकर लवकर लाईव्हवर पटापट.
अगर मैं एक पतंग पर पैसे चिपकाता हूँ और साथ ही अपना एड्रेस लिखकर उसे उड़ाऊं तो कटने के बाद क्या उसे मुझे कोई वापस करने आएगा? तो इस एक्सपेरिमेंट का आंसर जानने के लिए एक एक करके मैंने पतंग पे पैसे चिपका दिए।
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
पतंग को देख के लोगों का रिएक्शन तो कुछ ऐसा था। काटना ठीक है, पतंग है। एंड नेक्स्ट फटाफट मैंने इसके ऊपर एक नोट लिखा, अगर आपको ये टूटी हुई पतंग मिलती है और आप नीचे के दिए हुए एड्रेस पे इसे वापस करते हैं तो मैं आपको 2 गुना पैसे दूंगा।
चला पटापट पटापट लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
और एक करने में ही हमारी पतंग सीधा आसमान की ऊंचाइयों में पहुंच गई। पतंग ये नीचे गाड़ी, ये
सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा लवकर लवकर.
हमारे घर को कोई लेकर आएगा
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट.
और अब तो लोग धीरे धीरे पतंग उड़ाने से लाइटें उड़ाने पे आ गए थे और जिसको भी वो पतंग मिली शायद वो इतने पैसे में ही खुश था। इसीलिए वापस करते समय आया, अगर मैं एक पतंग के पैसे जीतता और साथ में अपना एड्रेस भी उड़ा तो कटने के बाद क्या उसे मुझे कोई वापस करने आएगा?
चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. जेवण झाले का मंडळी तुमच्या? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
देखो समय के साथ चीजें कितनी बदल जाती हैं। नंबर 1, में कई सालों तक एक ही साइड ही बनाया गया जिससे उसकी वही बिल्डिंग बनाने वाली चीज बिल्कुल गिर गई।
चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
नंबर 2, जब इस पार्क में लोग रोज से जाने के लिए एक सर्कल से निकलने लगे तो समय के साथ सर्कल के बीच की घास ही खत्म हो गई और एक नई रास्ता बन गई।
कमेंट बॉक्स मध्ये या की कमेंटच येत नाहीत बाबा कोणाच्या. कुठे गेले युट्यूब मंडळी? लाईक करा.
नंबर 3, एक ऊंट सांताक्लॉज एक ही जगह पर खड़े होकर प्रार्थना करते थे, जिससे कई सालों बाद उस जगह पर उनके पैरों के निशान ही छप गए।
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळेजण पटापट पटापट.
नंबर 4, मौसम की शुरुआत में ऐसी होती है, लेकिन जब धूप नहीं होता इस पर लगातार नमक लगाई जाती है तो समय के साथ सब कुछ ऐसे हो जाते हैं।
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आणि महाराष्ट्रातून लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
नंबर 5, जब बिना मोम साफ किए यहाँ पर कई सालों तक कैंडल जलाया गया तो इस टेंट की हालत कुछ ऐसी हो गई जैसे कोई मोम का पहाड़ हो।
चला पटापट पटापट या लवकर लवकर. सगळ्यांचे जेवण झाले का कमेंट करून सांगा बरं.
नंबर 6, समय के साथ बड़े बड़े पत्थर भी निकल जाते हैं और एक फोटो हमें वही दिखाती है, शायद इस बार ओपन है तो देख लेना। देखो समय के साथ चीजें कितनी बदल जाती हैं। नंबर 1।
चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह लाईक सपोर्ट करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी पटापट या लाईव्हवर. जय भीम, जय शिवराय सर्वांना. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्हवर.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्हवर मित्रांनो, सगळेजण पटापट पटापट. काय करा बाबा, युट्यूब मंडळी कुठं चालली काय समजा ना बाबा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळेजण पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा लवकर लवकर.
या लवकर लवकर लाईव्ह वर. काय करावं यार. चला मग बाय.